नमस्कार मित्रांनो, मी साधना. साधी सरळ पण कणखर. माझ आयुष्य अगदी साध होत. एका खेडगावात माझ लग्न गावात प्रतिष्ठित पाटील कुटुंबात झाल होत. माझा नवरा राघव पाटील घरात एकुलता एक मुलगा होता. तो मला खूप प्रेम करायचा आणि आमच आयुष्य सुरत चाल होत. पण एक दिवस अचानक त्याचा अपघात झाला आणि त्यात त्यांचे निधन झालं. माझ संपूर्ण आयुष्य बदलून गेल. मी अवघ्या 21 वयात विधवा झाले. पाटील घराण्याचा दिवा गेला. गावातील लोक अजून मला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागली. त्यांची कुजबूज, विचित्र नजर आणि समाजाची दृष्टी मला टोचायला लागली होती. माझं मन दुखात बुडल होतं, पण तरीही मी हिंमत धर नवऱ्याच्या जाण्याचा स्वीकार आणि शाळेत काम करण्याचा निर्णय घेतला. मी गावात शाळेत शिकवायला लागले. तिथल मुलामध्ये रमू गेले आणि माझ दुःख काहीच कमी झाल. शाळेत एक नवीन शिक्षक आला, विनायक. साधा, हस्तमुख आणि प्रेमळ स्वभाव. त्याने लवकरच माझ मन जिंकल. शाळेच्या कामात आम्ही एकत्र राहिलो आणि हळूहळू आमच्यात एक घट्ट मैत्री निर्माण झाली. तो मला एक प्रकारचा किरण वाटू लागला. मी विनायक सोबत माझ्या आयुष्याचा नव पान उगवत होते. त्याच्या सहवासा मी हळूहळू माझ्या दुखातून बाहेर येत होते. तो मला खूप समजून घेत होता. माझ्या भावना आणि मस्त खूप जपून वागण त्याचा स्वभावा मोठ वैशिष्ट्य होता. त्याच माझ्यावर असलेल प्रेम आणि त्याची काळजी माझ्या मनाला शांतता देत होती. एके दिवशी आम्ही दोघ शाळेत परतना एका शांत ठिकाणी थांबलो. सूर्य माळवत होता आणि आजूबाजूला फक्त पक्षीच गाणं, वाऱ्याचे हळू सलसल होती. त्या शांततेच्या कडे पाहिल त्याच्या डोळ्यात ममत्व आणि प्रेम स्पष्ट दिसत होतं. त्याच्या त्या नजरेत मला आधार, सुरक्षितता आणि प्रेम जाणव होत. तो हळूहळू माझ्या जवळ सरकला. माझं मन थोडा अस्वस्थ झालं, पण त्याच्या प्रेम स्पर्शने मला खात्री पटली की तो मला समजून घेतो. त्याने हळुवारपणे माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि माझ्या चेहरकडे पाहत तो थोडा पुढे सरकला. त्याचा स्पर्श इतका सौम्य आणि जपलेल होता की मीही नकळत त्याचा जळल गेले. साधना, तो हळू आवाजात म्हणाला, तू खूप काही सहन केले, पण आता तू एकटी नाही. हे शब्द माझ्या हृदयाला स्पर्श गेले. त्याने मला उचलून मिठीत घेतल. त्या मिठीत एक प्रकारचा आधार आणि प्रेम होत. मी त्याच्या जवळ उभी होते. त्याच्या हृदयाची धडधड मला जाणवत होती. आमच्या या क्षणी सगळं जग थांबला सारखं वाटत होत.
त्याने हळूच माझ्या कपालावर चुंबन दिल. त्याचा तो स्पर्श मला खूप शांत आणि सुरक्षित वाटला. आमच्या नात्यात शारीरिक ओढीपेक्षा खूप जास्त होत ते प्रेम आणि आदर. उभहोत त्याने मला घेऊन माझ्या डोळ्यात पाहिल आणि हळुवारपणे माझ्या ओठांवर किस केला. तो क्षण एका वेग भावना लहरीत बांधला होता. त्याच्या स्पर्शा फक्त ओढ नव्हती, तर त्यात विश्वास आणि आधार होता. त्या क्षणी मला जाणवल की माझा आयुष्य पुन्हा उभं राहू शकत. एक दिवशी दुपारी मी शाळेतून घरी आले आणि रोजच्या प्रमाणे घराची साफ सफाई करण्यासाठी बाथरूममध्ये गेले. बाहेर हवा सुन होती, घर शांत होतं. मी पाण्याच्या थंड धारा अंगावर घेत शांत होते. त्या पाण्याने अंगावरील सारा थकवा आणि तणाव गळून पडत होता. त्याचवेळी अचानक बाहेरच्या दरवाजाच्या कडीचा खटखट आवाज आला. मी थोडीशी घाबरले. हे मनाची उत्सुकता होती. मी अंदाज लावला की विनायक असावा, तो कधी मधी अचानक घरी यायचा. पण आज त्याची काही अपेक्षा नव्हती. मी पटपट अंगावर पाणी टाकून झटक टॉवेल घेऊन अंगाभोवती गुंडाळला. मी तसेच बाहेर आले आणि पाहिल तर खरंच दारात विनायक उभा होता. त्याच्या चेहरा व एक अनोखी हसू होत. जणू काही त्याला माझी अशी परिस्थिती पाहून फार गमतशीर वाटत होत. विनायक अचानक कसा काय आलासन विचारत टॉवेल घट्ट धरत होते. तो हसत जवळ आला आणि म्हणाला, अग मी तुझ्या घरी आलो. तुला सरप्राईज द्यायला आलो, पण तू तर अगदी वेगळ्या मूड मध्ये दिसतेस. त्याने थोडा हसत म्हटल. त्या नजरेत एक हलकी ओढ होती. पण त्याने कधीही मर्यादा ओलांडली नाही. त्याचा तो आदर मला खूप आवडत जायचा. पण आज परिस्थिती थोडी निराली होती. माझ मन थोड अस्वस्थ झाल होत. कारण त्याच्या समोर मी अशा अवस्थे होते. अरे आता तरी बाहेर जा ना, मी अंग पुसून घेते आधी, मी थोड लाजत हसत म्हणाले. तो अजून थोडा जवळ आला. माझ्या गालावर हात ठेव म्हणाला, साधना, मला तुझी काळजी आहे. मी तुला नेहमी आदराने पाहिल, पण आज तुझ सौंदर्य मला नव्याने दिसतंय. त्याच्या त्या शब्दांना माझं मन थोड स्थिर झाल. त्याने त्याच्या नजरेत प्रेमाचा आणि आदराचा भाव जपला होता. त्या क्षणी मी त्यावर पूर्ण विश्वास ठेवला, त्याच्या प्रेमावर विश्वास ठेवला. ठीक है, पण आधी मला तयार होऊ दे, अस म्हणत मी हसून आतल्या खोलीत गेले. जेव्हा मी आतल्या खोलीत गेले तेव्हा मनात लहानस गोंधळ होता. विनायकचा अचानक अस येण आणि माझी अवस्था पाहण हे सगळं मला थोडे विचित्र वाटत होत, पण त्यावर असलेला विश्वास आणि त्याच प्रेम मनात ठाम होत.
मी कपाट उघडून कपडे काढायला लागले तेव्हा विनायक देखील मागून आत आला. मी काही बोलायचा आधीच त्याने मला हळुवारपणे मागून मिठीत घेतले. त्याचा स्पर्श सौम्य होता, जणू काही माझ्या प्रत्येक भावना समजून घेत होता. त्याच्या त्या मिठीत प्रेम, ओढ, पण त्यासोबत एक प्रकारचा जपलेला आदर जाणवत होता. माझ्या मानेवर त्याच्या श्वासा उदार मला जाणवत होता आणि माझ हृदय जोरात धडधडत होते. साधना, तो हळू आवाजात म्हणाला, माझ्या प्रेमात कोणतीही घाई नाही, पण मी तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. तुझी जवळ मला साक्षात स्वर्गीय वाटते. त्याचा या शब्दा माझ मन अजून शांत झाल. मी त्याच्या मिठीत थोडी अधिक विसाले. त्याचा प्रत्येक स्पर्श जण काही त्याच्या प्रेमाचा प्रत्यंतर देत होता. त्याने माझ्या मानेवर ओठ ठेवले आणि त्या क्षणी माझ मन पूर्णपणे त्याच्या प्रेमात हरवून गेले. विनायक, मी हळूच त्याच्याकडे पाहत म्हणाले, तुझ प्रेम माझ्यासाठी खूप खास आहे. पण सध्या माझ वाक्य अर्धवर्षिक एक प्रकारचा सांत्वन आणि आधार होता. त्याचा हा प्रेम स्पर्श मला सांगत होता की तो माझी प्रत्येक भावना, माझ दुःख आणि माझे जीवन समजून घेतो. साधना, मी तुझ्यावर कोणताही ताण आणत नाही. तू जशी आहेस तशी मला हवी आहेस. तुझं मन, तुझ शरीर, तुझ संपूर्ण अस्तित्व मला आदरणीय आहे. तो हळू आवाजात म्हणाला आणि त्या क्षणी मी पूर्णपूर हरवले. त्याने मला हळुवारपणे मिठीत घट्ट धरलं आणि त्या क्षणात मला जाणवल की आपलं प्रेम फक्त शारीरिक ओढी पलीकडे आहे. ते एकमेका भावना जपन आणि समजून घेत होत. तो माझ्या मागून आला आणि मिठीत घेतल्यावर त्याच्या स्पर्शाने आणि त्याच्या शब्दातून तो किती प्रेम आणि समजदार होता हे स्पष्ट झालं. मला त्याच्याबद्दल आधीपासून विश्वास आणि प्रेम होतं, पण त्या क्षणात अधिक घट्ट केल. त्याच्या मिठीत मी पूर्णपणे सगळं काही विसरून गेले होते. माझ्या मनात किंचित धडधड झाली, पण त्याच्या नजरेत प्रेम आणि आदर होता. त्याने मला बाळासारखे अलगद उचल आणि पलंगा दिशेने घेतल. मी त्याच्या गळ्यात हात टाकला आणि त्याच्यावर विश्वास आणखी वाढत होत. अगदी सावधगिरीने मला पलंगावर ठेवले. म्हणाला, साधना, तुझ्या आयुष्यातील दुःख दूर करायचं आहे मला आणि त्यासाठी माझ प्रेम तुला हवा आहे. त्याच्या आवाजात खूप सौम्य होत. त्याने मला पलंगा ठेवून माझ्या शेजारी बसून माझ्या डोळ्यात पाहिल. त्याच्या डोळ्यात प्रेम, आदर आणि काळजी स्पष्ट दिसत होती. त्याने हात हळुवारपणे माझ्या गालावर ठेवला आणि माझ्या ओठांवर एक हलक चुंबन दिल. मग आम्ही एकमेकामध्ये बुडून गेलो.
पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र मला सतत त्रास देत होती. राघवच अचानक जाण. मला त्याच्या मृत्यूबद्दल अजूनही काही प्रश्नांची उत्तर मिळाली नव्हती. त्याच्या अपघातबद्दल काहीतरी गूढ होतं. त्या दिवशी तो नेमका कुठे गेला होता, कशामुळे तो अपघात झाला, या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधायचा माझ्या मनाची इच्छा होती. पण लोकांनी मला त्यात फारच गुंतवलं नव्हतं. एके दिवशी मला आमच्या जुन्या कपाटात काही कागदपत्रे होती. राघवच ती डायरी वाचताना मला असं वाटलं की राघवच आयुष्य काहीतरी वेग होतं, जे मला माहिती नव्हतं. त्याच्या शेवटचा काही नोंदीमध्ये त्याने लिहिलं होतं की त्याच्यावर कोणीतरी पाळत ठेवतो आणि त्याला काहीतरी मोठा धोका होता. त्याला वाटत होतं की काहीतरी त्याच्या सोबत घडत आहे. हे वाचून माझं मन सुन्न झालं. राघवच मृत्यूला कोणीतरी जबाबदार होत का? माझ्या मनातल्या शंका मला स्वस्थ बसू दिल नाही. मी विनायकला सगळं सांगितले. तोही गोंधला होता, पण त्याने मला सावरायचा प्रयत्न केला. आम्ही ठरवाल की याचा शोध घ्यायचा. राघव आयुष्य जस होत तस अचानक कस संपू शकत होत. काहीतरी गूढ नक्की होत. त्या रात्री मी पुन्हा राघवच डायरी वाचत बसले. त्यातली काही नाव आणि ठिकाण मला खिळची होती. एक नाव वारंवार येत होत, महेश. कोण होता हा महेश? राघवचा मित्रा अस कोणी नवत. मी विनायकला विचारल, त्याला ही या नावाची काही माहिती नव्हती. आम्ही त्या नावाचा शोध घेण्यास निर्णय घेतला. काही दिवसांनी गावात एका वृद्धाने मला सांगितले की महेश नावाचा एक व्यक्ती राघवच वडिलांच्या जुन्या व्यवसायात काम करत असे, पण काही वर्षांपूर्वी त्याला तिथ काढून टाकले होतं. तो नंतर गावातून गायब झाला होता. हळूहळू मला जाणवल की महेश राघवच मृत्यूचा जबाबदार असू शकतो, पण त्याला शोधायचा तरी कस? आम्ही विनायक सोबत महेशचा मागवा घेतला. शेवटी काही महिन्यात त्याच ठिकाण सापडल. तो एका शहरात राहत होता. आम्ही तिथे गेलो आणि त्याला भेटलो. त्याच बोलण वागण माझ्या डोक्यात गोंधळ अजून वाढत होता. महेशने सांगितले की राघवच वडिलांच्या गैरकृत्यात मध्ये तो अडकला होता आणि राघवला हे सगळं माहिती पडलं होतं. राघवने या सगळ्यांचा विरोध करण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून त्याला संपवलं गेल. हे ऐकून माझ्या पाया खालची जमीन सरकली. माझ्या नवऱ्याचा अपघात होता, तो घात होता. त्याचा आयुष्य त्याच्या वडिलांच्या चुकीमुळे संपल होत. मला कलेना काय करावं. हे सत्याचा उलगडा करून मी काय साधले होते?
साधना, आता तुझ्या हातात काय आहे ते पहा. तू राघवला न्याय दिलास, त्यात सत्य बाहेर आलंय, पण तुझ जगन अजून कठीण झाल. त्या दिवशी मी ठरवाल या सगळ्यांना मागे सोडून नव आयुष्य सुरू करायचं. सत्य नेहमी कठोर असतं, पण ते स्वीकारण महत्वाचं असतं. विनायकने मला या प्रवासात साथ दिली आणि आम्ही दोघही एकमेकासाथीने नव्या आयुष्याची सुरुवात केली. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आमची ही आजची कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनल व नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.